अरे, कोण आहे तिकडे? कसला आवाज? हा आवाज तर पृथ्वी तलावरून येत आहे. काय सुचले या मानवाला? मला शोध घ्यावाच लागेल, पण कोणाला पाठवू? हम्म, काळू, ए काळू,
पंधरा रुपये आपल्याला गेला.
असे कोण म्हणतोय?
तर
अरे काय बोलतोस तू? कोणासमोर आणि कुठं?
अरे बापरे देवा, तुम्ही कोण नाही, आपला असंच.
मग तुला कोण वाटलं? बाळू,
हॅलो, अरे काळू माझा भाऊ, काळू तर इकडे.
ऐका हो ऐका काळू बालूची कहाणी. स्वर्गामध्ये भेटले जुले भाऊ दोन्ही. तिथे काय झाला प्रकार सांगतो ऐका. अव ऐका लोक, ऐका लोक, ऐका, आ, ऐका लोक, ऐका लोक, ऐका.
बोला देवा बोला, कशी काय आठवण झाली आमची?
आज या पृथ्वी तलावरून सकाळपासून एक मनमोहक नाचणीय वा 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 अशी एक धून ऐकू येते. मला चैनच नाही पडत बघा. आपल्याला तिकडे गेलंच पाहिजे.
तिथे कामच लय बेकार असतं देवा.
खरं आहे देवा, जर त्यांची झोप उडाली की तुम्हाला सुद्धा झोपू देत नसतात बघा.
म्हणजे
म्हणजे काय नाही देवा, ते बाळूच माहिती आहे.
बघतो मी तुला देवा. त्यांचं काय आहे ना, ते सिक्रेट आहे आणि ते ते आता गेल्यावरच कळेल.
देवा, त्या महाराष्ट्रातला छत्तीसवा जिल्हा पालघर जिल्हा इथून आवाज येतोय.
पालघर जिल्हा कुठला हा नवीनच?
नवीनच नाही देवा, तर एक ऑगस्ट दोन हजार चौदालाच झालाय हा.
काय देवा, पालघर जिल्हा माहित नाही? काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल, सगळं ओके मध्ये आहे देवा.
अरे काळू, हे काय बोलतोयस तू?
काही नाही देवा, सध्या ती तिथला फेमस आहे म्हणून, बाकी काही नाही.
त्याचं काय आहे ना देवा, पालघर म्हणजे घोलवडचा चिक्कू,
पालघर म्हणजे वसईची केली,
पालघर म्हणजे वसईचा किल्ला,
पालघर म्हणजे सातपाटीचे बंदर,
पालघर म्हणजे केळव्याचा समुद्र,
पालघर म्हणजे सातिवलीतील गरम पाण्याची कुंड,
पालघर म्हणजे जव्हारचा निसर्ग,
पालघर म्हणजे वाड्याचा कोलम तांदूळ,
पालघर म्हणजे जव्हारचा राजवाडा.
पालघर म्हणजे वाड्याचा कोहोज किल्ला.
आणि पालघर म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला कोहोज किल्ला.
हे मावळ आम्ही, वादळ आम्ही, आर मरणाचा भी कणामी,
रणमस्तांची रक्ताची
आरव्या कुणाला दावकर, प्रीत तलवारीशी नातरे मातीशी, भाकर चरणावरची रोज रखायाची, रयतेचा राजा देवान हात रचायाच, जिंकत नाही जवर तवर झुंज करायाच. तुकड तुकड झाले तरी मी कणाकणान झुंजतोर, शिवबाराज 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 राजाल, शिवबाराज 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 राजाल.
अय समीक्षा, समीक्षा, माझ्या खात्याला पटकन धर ना.
वा वा वा, काळू बाळू, ऐकायला एवढं भारी, मग आपल्याला तिच्याशी गेलंच पाहिजे.
असं म्हणता जेव्हा तर तुम्हीच चला.
चला.
काय करू काही समजत नाही. ह्यो आता डिसेंबर उगवला तरी पाऊसच पडतो. पावसाला जेव्हा बोलवलं तेव्हा एक टिपूस पण नाही आला आणि जेव्हा नाही बोलवलं तेव्हा हा धोधो पडला. शेतात पिकवावं कसं, पिकवलं तर काढावं कसं, काढलं तर बाजार भाव नाही. मरमर म्हणावं तरी अवकाळी पावसामुळे लय नुकसान झालं. डोक्यावर झाला एक कर्जाचा डोंगर. आता एकच पर्याय, एकतर फाशी एकतर विष.
अरे गड्या, काय करतोस तू? हा यावरचा उपाय नाही रे.
मग मी काय करू तूच सांग.
आपल्या तिसऱ्या मित्राला विचारू.
कोण रे हा तिसरा मित्र?
हा बघ आपला मित्र. आत्ताच्या हंगामानुसार आता आपल्याला कोणता पीक व कसं घ्यायचं असेल ते बघू आणि मी तुला शासनाच्या योजना दाखवतो.
बरं बरं.
अरे गड्या, झालंय जर नुकसान तर फोन कर या या नंबरवर, शासनाकडून लगेच मदत येईल बघ.
म्हणजे खरंच मला मदत मिळेल?
अरे मिळेल काय, मिळेलच.
चल तर मग उठ आता, बसून नाही जमणार येड्या. आधुनिक शेती करू, आपला जिल्हा सुंदर बनवू.
दादा, काय काम आहे का हाताला? लय दिवस झालं काहीच काम नाही. वन वन भटकतो इकडून तिकडा, त्या गावाला उद्या त्या गावाला.
अरे लेका, काम आहे पण एकट्याने.
यासनी काय काम असलं तर द्या की.
अरे ही तर अजून लहान आहे. काय गाव कितवीस आहे?
आठवी पास.
अरे हिला बरोबर का फिरवतोस? धाड की तिला शाळेला.
अरे दादा, आमचा
डोक्यावर बिराड तिला कुठे ठेवणार एकटीला? यंदाला तिचं लगीनच करून टाकतो बघ. अरे येडा का फुला तू? तिचं लग्नाचं वय तरी आहे का? अरे तिचं शिक्षणाचं वय आहे. कमी वयात लगीन करणं कायद्यानं गुन्हा आहे बघ, आणि मुलीचं पण नुकसान आहे. शिकू दे की तिला, नोकरी करेल की ती, होऊ दे तिच्या पायावर उभी तिला. होय दादा, बरोबर आहे तुझं, शिकवीन मी तिला. चल तुला काम देतो.
सुया घे, फणी घे, कृष्णीचा मणी घे माझे माय, टकलीला फणी घे, आंधळीला आरसा घे.
अगं अगं काय बोलतेस तू? टकलीला फणी घे आणि आंधळीला आरसा. अगं बाई, जा इथून, बघ ना कुठून कुठून लोक येतात.
अरे मी डाका टाकायला आलो की चोरी करायला आला? भाकरीचा तुकडा असेल तर ते माझ्या लेकराला. जाता इथून. नाही द्यायचं असेल तर नको देऊ, पण मी काय सांगते तो ऐकून तर घेशील ना, तुला बुरकुंडा होईल.
बुरगुंडा? बुरगुंडा नको मला, याला दे याला. मला पण नको ते, आणं होणार पण नाही. माझं लगीनच कुठे झालंय?
तुला बुरकुंडा नको, तुला पण बुरकुंडा नको. <laughs> अरे देवा, बुरगुंडा नको. बुरगुंडा म्हणजे लेकरं बिकरं नसतं, बुरगुंडा म्हणजे ज्ञान. तुला बी होईल ना मला बी होईल,
तुला बी होईल ना मला बी होईल,
तुला बी होईल ना मला बी होईल.
तुला बी होईल ना मला बी होईल.
बुरगुंडा होईल बया ग, तुला बुरगुंडा होईल.
बुरगुंडा होईल बया ग, तुला बुरगुंडा होईल.
हो, आपला पालघर जिल्हा हा अतिशय ग्रामीण भाग म्हणून ओळखला जातो. त्यातच लहान बालकांचा कुपोषणासारख्या समस्या आहेत. यासाठी यासाठी काय केलं पाहिजे?
थांबा मी सांगतो.
तिला सांग.
जास्त खाल्लं पाहिजे, मुलांना जास्त खाऊ दिलं पाहिजे.
तिकडून जा मागून.
अरे येडा का खुला तू? येडा? हा. अरे नाही नाही खुला. हा.
येड्यांनो, गप्प बसा. तुझं वय किती?
माझं वय सतरा वर्षे, यंदाच लगीन करायचं आहे मला. आणि माझं वय अठरा वर्षे, मला पण यंदाच लगीन करायचं आहे आणि मी एक पाहिलेन पण.
अरे काय सांगायचं सगळ्यांना, लग्न करताना मुलाचं वय एकवीस वर्ष आणि मुलीचं वय अठरा वर्ष पूर्ण पाहिजे.
नाही नाही, मी नाही थांबणार अजून तीन वर्ष. आणि मला पण नाही जमणार.
अरे लेकाव, मुलाला मुलीला शारीरिक परिपक्वता येण्यासाठी, संसारिक क्रिया पेरण्यासाठी मुलाचं वय एकवीस वर्ष आणि मुलीचं वय अठरा वर्ष पूर्ण पाहिजे, तरच लग्न करा. नाही तर जन्माला येणारे बाल कुपोषितच जन्माला येईल. तुला बी होईल ना मला बी होईल,
तुला बी होईल ना मला बी होईल,
तुला बी होईल ना मला बी होईल.
तुला बी होईल ना मला बी होईल.
बुरकुंडा होईल बया ग, तुला बुरकुंडा होईल.
बुरगुंडा होईल बया ग, तुला बुरगुंडा होईल.
हो.
फार भारी बोलास, म्हणून माझ्याकडून या बाळाला दुधासाठी एकवीस रुपये घे, हे माझ्याकडून एकवीस रुपये घे.
अरे अरे अरे, काय बोलता तुम्ही? लहान बाळाला बाहेरचं दूध? नाही नाही नाही, बाहेरचं दूध लेकराला, लहान बाळाला अंगावरचं दूध अधिक शक्तिशाली बनवतं आणि कोणत्याही रोगाला बळी पडून देत नाही. शिवाय वेळोवेळी होणारा डोस आणि लसीकरणाचा लाभ बाळाला दिलाच पाहिजे. तुला बी होईल ना, मला बी होईल.
तुला बी होईल ना मला बी होईल.
तुला बी होईल ना, मला बी होईल.
तुला बी होईल ना मला बी होईल.
बुरकुंडा होईल बया ग, तुला बुरकुंडा होईल.
बुरगुंडा होईल बया ग, तुला बुरगुंडा होईल.
हो. आपल्या पालघर जिल्ह्यात आणखी काही समस्या आहेत.
कोणत्या बरं? कोणते बरं?
आपल्या वातावरणात उष्णता वाढत आहे.
खरं आहे, खरं आहे.
मग आपण याच्यावर काय केलं पाहिजे?
थांबा, मीच सांगतो. सगळ्यांनी छत्र्या वापरल्या पाहिजेत, म्हणजे आपल्याला ऊनच नाही लागणार.
अरे राजा, आजकाल माणसांनी झाडं तोडून साफ केली, आता उभ्या आहेत त्या फक्त सिमेंट बिल्डिंगा.
खरं आहे, खरं आहे.
झाडं तोडली, ऑक्सिजन कमी झाला, कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण वाढला, आता उष्णता वाढणारच की ना, मग झाडं लावलीच पाहिजे. तुला बी होईल ना, मला बी होईल.
तुला बी होईल ना मला बी होईल.
तुला बी होईल ना, मला बी होईल.
तुला बी होईल ना मला बी होईल.
बुरकुंडा होईल बया ग, तुला बुरकुंडा होईल.
बुरगुंडा होईल बया ग, तुला बुरगुंडा होईल.
हो. संत महात्मा सांगून गेले की झाडे लावा, प्राण्यांचे बली देऊ नका, भोंदून बाबांना विश्वास ठेवू नका. पण
पण संतांचं कोण ऐकतं? अगं, संतांचं कोणीच ऐकत नाही.
संतांची निंदा केली,
संतांची निंदा केली,
निंदा नाही बरी.
निंदा नाही बरी.
संतांची निंदा केली, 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 निंदा नाही बरी.
तुकारामा शरण गेले सद्गुरु पायी, आता
तू बाई तू बाई तू बाई जमला तू बाई माझ्या गोविंदा, तू माझ्या गोविंदा, तू
हो.
बस बाई बस, किती बोलतेस तू आता तर जा इथून.
अगं ते डोक्यावरचं पुस्तक चिंध्याचं आहे का?
अरे हा नुसता चिंध्यांचा नाही, तर एकत्र शिवलेल्या चिंध्यांचा आहे. हा बोचका आपल्या देशाचा एकक आहे. आपल्या देशात अनेक धर्मजाती एकोपाने राहतात आणि ते एकत्र बांधलेले आहेत.
मात्र आज सर्व जाती धर्म वेगवेगळ्या दिशेने तोंड करून उभे आहेत.
हो ना, हिंदू वेगळा, मुस्लिम वेगळा, ख्रिश्चन वेगळा, बौद्ध वेगळा, आदिवासी वेगळा, गरीब वेगळा आणि श्रीमंत वेगळा. तुकडा तुकडा झाला.
आपल्या भारत देशाला भारत माता म्हणतात आणि ही सर्व माझ्या भारत मातेची लेकरं आहेत. त्यांना एकत्र आणण्याचं काम आपलं आहे. पालघर जिल्ह्यातील सर्व लोकांना एकत्र येऊन आपल्या जिल्ह्याचा विकास कसा होईल याच्यावर विचार केला पाहिजे.
तेव्हाच आपला पालघर जिल्हा स्वच्छ आणि सुंदर होईल.
तुला बी होईल ना मला बी होईल,
तुला बी होईल ना मला बी होईल,
तुला बी होईल ना मला बी होईल,
तुला बी होईल ना मला बी होईल.
कुरकुंडा होईल बया ग, तुला कुरकुंडा होईल,
कुरकुंडा होईल बया ग, तुला कुरकुंडा होईल,
कुरकुंडा होईल बया ग, तुला कुरकुंडा होईल.
कुरकुंडा होईल बया ग, तुला कुरकुंडा होईल. धन्यवाद.